चला, लाखो करोडो वर्षानंतर फायनली 5:20ला निघालोय. हाय बोला, हाय, हॅलो. चला यार, बॅग उघडे का बॅग? तर मित्रांनो, बऱ्याच वर्षांनी, बऱ्याच महिन्यांनी, बऱ्याच दिवसांनी, I don't know किती टायमानंतर तुम्ही लोक मोटो व्लॉग बघताय आणि मी मोटो व्लॉग करतोय. तर आज मित्रांनो, मी, भक्ती आणि अमोल आम्ही तिघं निघालो आहे एका नवीन राईडला. आम्ही लोक चाललो आहे मिनी वृंदावनला, जे मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे, 70 किलोमीटरवर आहे. अरे हो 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 हो, आता काय झाडात घुसतो. सो काल भक्तीचा मेसेज आला की जाऊया आपण. तर मिनी वृंदावन बरेच टाइम पासून आम्ही लोक रील्सवर बघतोय की मिनी वृंदावन असं म्हणजे आहे, जवळजवळ वर्ष झालं. भक्ती आणि आज आता बऱ्याचदा प्लॅन होता होता राहिला की जाऊया जाऊया जाऊया, बट फायनली आज मोका आणि दस्तूर एकत्र आलाय. तर सकाळी 5ला निघायचं ठरवलेलं, 20 मिनिटं लेट झालो, 5:20ला निघालो. सगळ्या सवयी मोडलेल्या आहेत. म्हणजे पहिला तर असं होतं 2018-19 की उठलं सुटलं, संडे आला की आम्ही लोक राईडला निघून जायचो, बट आता तसं नाही राहिलंय. आता जरा बरेचसे कामं असतात आणि बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे सकाळी उठून सगळं तयार होऊन सगळ्या गोष्टी रेडी करून मोटो व्लॉगिंग हे ते छोट्या मोठ्या गोष्टी, सर्व तयारीचा जो पार्ट आहे ना तो विसरूनच गेलेलो. आणि आज जे रिअलाईज झालं की भाई एवढं सगळं करायचं आधी आम्ही लोक सकाळी सकाळी उठून. तर वृंदावनला जायचं आहे, मंदिरात जायचं आहे म्हणून मी आंघोळ केली आहे, नाहीतर मी कोणत्याही राईडला निघालो की सकाळी आंघोळ करून नाही निघत. मस्तपैकी पूर्ण दिवस राईड करतो, घामाघूम अंग झालेला असता, मग संध्याकाळी हॉटेलवर वगैरे जाऊन किंवा डेस्टिनेशनवर जाऊन फ्रेश होतो, ते बेटर असतं. सकाळचा टाइम पण वाचून जातो. भाई मोटो व्लॉग इतका टायमिंग नंतर करतोय, एक असं झालंय की काय बोलू आणि किती बोलू आणि किती नको. ओ my God, nostalgia hit होता भाई, जुने दिवस जुने दिवस. ते जास्त लांब नाही मित्रांनो, 70 किलोमीटरच आहे इकडून. I think Palghar वाडा म्हणून आहे, तर तिथून आहे. तर स्टेट स्टेट आपला मुंबई अहमदाबाद हायवे पकडायचा आहे आणि चालत राहायचं आहे. भाई इतक्या दिवसानंतर राईडला निघालो ना, तर रस्ते पण थोडेसे असे म्हणजे बावचळल्यासारखं होत आहे.
आता हा फाउंटनचा ब्रिज आहे. ब्रिज चालू व्हायच्या अगोदर डोंगरांच्या इथून जो मोठा असा टर्न आहे, तो टर्न संपल्यावर आणि ब्रिजच्या अगोदर बरोबर, कारण की टर्नच्या इथे सिमेंटचा रोड बनवतात नवीन आणि ब्रिजचा सिमेंटचा रोड आहे नवीन. तर ह्याच्यामध्ये ना एक पेट्रोल पंपच्या इकडे जरा डांबरी रस्त्याचा पॅच आहे. त्या पॅचला बरोबर असे खड्डे पडलेत ना की तुम्ही सिमेंटचा रोड सोडता आणि तुम्ही डांबराच्या रोडवर येताना तर असा विरघळलेला डांबर कसं असतं ते खाली जातं, तसं झालं आणि टायर घपकन खाली जातो. म्हणजे तुम्ही उठून सकाळी राईड चालू करता आणि पहिला तुम्हाला गुड मॉर्निंग भेटून जातं की wake up to reality bro, संभाल के चलाओ, सगळी झोप उडून टाकता. तर मित्रांनो, आता पेट्रोल भरायला थांबलो आहे. माझ्यात तर पेट्रोल आहे बऱ्यापैकी, येताना वगैरे भरीन मी. पण अमोलने आज विकासची गाडी आणली. बाय the विकास नाही आलाय, कारण की त्याला कुठेतरी जायचं होतं दुसरीकडे. तर अमोलच्या गाडीचा शॉकअप्स एवढा नीट नसल्या कारणाने विकासची गाडी घेऊन आलो. तर विकासचा जो डॉमिनार आहे, विकासची जी डॉमिनार आहे, त्याला आम्ही लोकांनी नवीन नाव ठेवलं आहे गेंडा. मी ना टाका, मी येताना टाकीन. पावरच आहे, साधन आहे. मी नाही टाकत, मी येताना टाकीन. आहे माझ्याकडे, ऑफिसला येताना टाकलं. चल ना मग ब्रिजवर टाकू. ब्रिज चल, जाऊ दे चल. साधं कसं काय नाही आज, ते मुद्दामून हे करायचं ना. आता सुपर बाईकवाले येतील ना, संडे आहे. तर अजून एक पेट्रोल पंप भेटलाय, वसईच्या अगोदरच आहे. वसईचा ब्रिज जो जातो ना त्याच्या अगोदरच आहे. बघूया, इकडे पॉवर आहे वाटतं, नॉर्मल पेट्रोल आहे. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो मोटो व्लॉगिंग करताना तर एकदम असं मस्त वाटतं, असं जुन्या जुन्या अशा आठवणी ताज्या होतात. एक टाईम होतं की मोटो व्लॉगिंग त्या टायमिंगला एवढं जास्त चालायचं ना, आणि आता मोटो व्लॉगिंगचा जो मेन व्ह्युअर बेस आहे ना तो निघून गेला आहे. म्हणजे मेन स्ट्रीम मोटो व्लॉगर्स आहेत त्यांना पण व्ह्यूज तेवढे नाही पडत आहेत जेवढे पहिला पडायचे 2017-18ला, 20पर्यंत पण पडायचे, लॉकडाऊनच्या अगोदर पडायचे. नंतर मग ते घरेलू कॉन्टेंट सगळं चालू झालं, मग आम्हाला पण तिकडे स्विच करायला लागलं. बाकी जे लोक ओरिजिनल व्ह्युअर बेस आहे, जो आपला पण मोटो व्लॉगिंगचाच आहे, कारण की आपण पण त्यापासूनच सुरुवात केलेली, सो ते लोक जे आहेत ना अजूनपर्यंत आहेत आणि ते लोक एकदम कट्टर व्ह्युअर आहेत भाई. पूर्ण व्लॉग एंडपर्यंत बघणार आणि व्लॉगची प्रशंसा पण करणार आणि त्यांना वेट असतो की भाई कधी ना कधीतरी मोठं व्लॉग करणार कल्प्या, आणि भेटून किंवा DM मध्ये वगैरे असतात.
करायला काय नाही मित्रांनो यार, करू शकतो मोटो व्लॉगिंग, पण जर तसे व्ह्यूजच नाही भेटणार असेल तर एवढा पेट्रोल टाकून हे टाकून काय फायदा मला सांगा. आजकाल क्रिंज कॉन्टेंट आणि जे शॉर्ट व्लॉग बोलतात त्याचे दिवस चालू आहेत. सो मजबुरीमध्ये नाही करायला लागत आम्हाला लोकांना, कळतं तुम्हाला. सो आता बघा, आता तुम्हाला जर हा व्लॉग आवडतो आणि काही लोक जे लोकांना मोठं व्लॉग नाही बघत असेल, रोड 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 दाखवतो असं वाटत असेल, तर तुम्ही लोकांनी 2-2.5 मिनटं पुढे ढकलू शकता आणि जिथे आम्ही लोक वृंदावनला, मिनी वृंदावनला पोचू तिथून तुम्ही व्लॉग बघू शकतात. Thank you so much. 30-35 किलोमीटरच आहे आपल्या घरापासून हा विरार टोल नाका. आता विरार टोल नाक्याला आपण पोचलो आहे आणि I think इकडे बरेचसे असे रायडर्स वगैरे दिसतील, कारण की आज संडे आहे. सो इथून आपण मॅप पण सेट करू. मॅप आपण लावला नव्हता विरारपर्यंत, तर स्ट्रेट स्ट्रेट होतं, माहिती होतं आपल्याला. त्यामुळे बघूया आता विकास अमोलला विचारतो, इकडे थोडा एक चहा पण मारून घेऊ, कारण की थंडी लागते भावांनो. मुंबईत मला वाटलेलं गरम आहे फुल. पुढे पण एक आहे, फिरेल काय? अरे यार डॉमिनारचा टर्निंग रेडियस आहे ना, turning radius, turning radius, Dominar will be Dominar. After ages cheers. पाडली नाही म्हणून नशीब. 15-20 मिनिटं थांबलो, पण ना उजाडायची वाट बघत होतो. आता उजाडलाय तर कसं तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवायला पण बरं पडतं, जरा गाडी चालवायला पण मजा येते, कारण की डायव्हर्जन आणि खड्डे वगैरे जास्त आहेत ना, त्यामुळे बाचकायला होत होतं. तर म्हटलं थोडं उजाडल्यावर निघूया. डॉमिनार डार्क हॉर्स. चलो रेडी. अजून 35 किलोमीटर आहे इकडून. मनोरवरून आपल्याला लेफ्ट राईट घ्यायचं आहे ना? ओके चलो, ऑल ओके पॅसेंजर प्रिन्सेस.
तू लावलं ना?
तर हा मनोरचा ब्रिज आहे जिथून आम्हाला खाली जायचं होतं, पण भक्ती मॅप भक्तीकडे टाकूया तिकडून. राईटने टाकूया का? राईटला जागा आहे बघ.
मी मॅप लावला नाही, कारण की मला ना व्लॉग करायला चार्जिंग खूप कमी उरलेली मोबाईलमध्ये आणि व्लॉग पण करायचा होता, त्यामुळे ना ते इथेच माउंट केला असता. आणि भक्ती मॅप सांगते आणि थोडाफार राईट लेफ्ट होणारच, ती सवय झाली. आता मुलींना मॅप दिला की राईटचा लेफ्ट होतोच होतो. तुमच्यासोबत पण हे होतं की नाही मित्रांनो, सांगा जरा कमेंटमध्ये. मनोरवरून हा राईट घेणार आहे, ठीक आहे. असा लेफ्ट दिसत असेल, पण आम्ही लोक पुढे आलो ब्रिजच्या, म्हणून तो राईटच आहे बेसिकली. तुम्ही मुंबईवरून येता तर ऑलमोस्ट 50 किलोमीटर झालं असेल, अजून 20 किलोमीटर आतमधले वन लेन रोड असणार आहे, त्यावर चालवायचं आहे. मी विचार करतो पेट्रोल भरून घेऊ जर असेल इकडे तर, कारण की आतमधून येताना असेल की नाही माहीत नाही. रिझर्ववर मी 50 चालवली आहे, अजून 50 चालू शकते. 100चा आहे माझा रिझर्वचा, पण काटापट एकदम कट टू कट टच आला ना, जाऊन येऊ शकतो. हा आहे मित्रांनो मनोरचा टर्न. तुम्हाला बेसिकली इकडून यायचं आहे. ॲक्च्युली हा वाडाचा टर्न बोलतात, मनोर वाडा. त्यानंतर हा रस्ता भिवंडीला पण जातो आहे, म्हणजे इथून पण 4 लेन दिसतोय. मला वाटलेलं सिंगल लेन रोड असेल. छान आहे. सूर्य एकदम सूर्यास्त होतोय बघा, एकदम सूर्योदय होतोय, सूर्योदय. आणि सूर्योदयाच्या टायमिंगला असं झाडं, असा रोड, सिंगल लेन रोड, असं मस्त वातावरण, राईड करायला खूप जास्त मजा येते. असं असतं आपल्या को रायडरचं कॉर्डिनेशन, जो ओळखीचा रायडर असेल तर. पुढे असणारा पहिला दाखवून टाकतो की पुढे खड्डा आहे किंवा काय. अमोल, मी, विकास, आम्ही लोकांनी खूप खूप राईड अशा सोबत केल्या, त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता म्हणजे आमच्यात इनबिल्ट झाल्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता फिलहाल तर हा आतला रोड लागलाय. भक्ती मॅप बघते, तिच्या भरोश्यावर आम्ही चाललेलो आहे, भक्ती के शक्ती पे. आणि एकदम सिंगल लेन गावच्या रोडवर आलो. ऐक ना, बरोबर आहे ना रस्ता? कारण की कुठे हे नव्हता, बोर्ड नव्हता लावलेला. गोवर्धन इको विलेज 3 किलोमीटर, म्हणजे आम्ही लोक बरोबर रस्त्यावर आहोत. तर पोहोचलो मित्रांनो आम्ही लोक मिनी वृंदावनला. तर इथे आता बाईकची एंट्री आणि पार्किंग वगैरे बघतोय. श्रीकृष्ण जन्माष्टमी 26 August, Govardhan eco village, international society for Krishna. जबरदस्त पार्किंग लेफ्टला पण आहे, राईटला पण आहे मोठे. तर मित्रांनो पार्किंगचे आता पैसे आहेत की नाही तुम्हाला सांगतोच. चला गोप्रो शिफ्ट.